नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथांबा बनवत आहे आणि मेथांब्यासाठी बघा मी ह्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहे आणि हा गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला लागेल तसं आपण घालणार आहे. जर कैऱ्या आंबट असतील तर आपण पूर्ण गूळ घालणार आहे आणि जर कैऱ्या थोड्याशा कमी आंबट असतील तर आपण थोडासा गूळ कमी घालणार आहोत. आणि पुढे काय साहित्य लागते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर ह्याचे साल काढून घ्यायची. तर बघा इथे दोनही कैऱ्यांची मी साल काढून घेत आहे. आणि उन्हाळ्यात मिळणाऱ्या या कैऱ्या, तर उन्हाळ्यात आंबट खावंसं वाटतं, म्हटलं चला काहीतरी चटपटीत बनवू आज, तर त्यासाठी हा मेथांबा बनवते आहे. आणि हा जो कैरीचा मेथांबा आहे याला काही ठिकाणी कायरसही म्हणतात, कैरीचं कायरस. तर आता हे मेथांबा आपण बनवत आहे आणि खूप चटपटीत, आंबट गोड आणि जरासा तिखट असा हा पदार्थ आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा अगोदर आणि नंतर तुम्ही करून बघा कसा झाला आहे मला ते सुद्धा सांगा कमेंटमध्ये. तर बघा या पद्धतीने आता सर्व साल मी काढून घेतली आहे. तर एका कैरीची साल इथे काढून झाली आहे बघा. साल नाही काढली तरी चालते, पण कसं आहे ना ते शिजायला जरा साल लवकर शिजत नाही म्हणून आपल्याला साल काढून घ्यायची. तर बघा इथे दोनही कैऱ्यांची मी साल काढून घेतली आहे आणि आता याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. बघा ज्या पद्धतीने आपण बटाटा वगैरे असं चिरतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बघा इतका चटपटीत असा पदार्थ आहे ना, लहान मुलंही सुद्धा आवडीने खातील आणि उन्हाळ्यामध्ये आंबट खावंसंच वाटतं, त्यासाठी हे बनवायलाच पाहिजे घरामध्ये. बघा या पद्धतीने सर्व आता मी कैऱ्या चिरून घेतलेल्या आहेत, फोडी करून घेतल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली तर फोडणी छान बसते, अगदी खमंग बसते, म्हणून मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मेथ्या घालायच्या आहेत.
म्हणजे जे मेथीचं बी असतं ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे लगेच करपतं म्हणून लगेच हलवायचं आहे आपल्याला आणि गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे मेथीचं बी लवकर करपणार नाही, करपलं तर जास्त कडवट लागतं. त्यानंतर इथे पाव चमचा मी हिंग घातलेला आहे आणि लगेचच आपल्याला कैरीच्या थोड्याशा फोडी घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली फोडणी जळणार नाही, कारण कैरीमध्ये जे मॉइश्चर असतं, जो ओलसरपणा असतो त्याने आपली फोडणी जळणार नाही, म्हणून थोड्याशा फोडी घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर अर्धासा चमचा हळद आणि 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे लहान मुलं जर खाणार असतील तर थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. आणि चांगलं व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर राहिलेल्या कैरीच्या फोडी आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जे फोडणी आहे किंवा जो मसाला आहे लाल तिखट वगैरे ते सर्व फोडींना लागलं पाहिजे. या पद्धतीने सर्व आपल्याला 1-2 मिनिट असं मिसळून परतून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघा इथे मी मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केलं की लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी बघा मी इथे छोटी वाटी आहे, छोट्या वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे यातलं पाणी पण पूर्ण म्हणजे ड्राय होईल थोडी. या पद्धतीने आपल्याला हे एक 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघा इथं थोडासा फोडींचा कलर चेंज झालेला आहे आणि पाणीही यातलं एकदम ड्राय होऊन गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर बघा इथे जवळजवळ मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. कैरी कशी आहे म्हणजे आंबट आहे की कमी आंबट आहे त्यानुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता म्हणजे. आणि एकसारखं हलवत आपल्याला हे जरासं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिट. तर बघा इथे गूळ आपला थोडाफार वितळलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून पुन्हा एक 7-8 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
बघा आता इथे झालेले आहे 7 ते 8 मिनिट आणि बघा हा गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि हे आपल्याला एकदम कमी गॅसवरती झाकण ठेवून शिजवायचं आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर खाली गूळ लागण्याची शक्यता असते. आणि नंतर आपल्याला फोडी शिजल्या आहे का बघा असं चेक करून पाहायचं आहे. तर बघा आपल्या ह्या फोडी शिजलेल्या आहे. आणि त्यानंतर थोडंसं घट्ट होईपर्यंत अजून 1-2 मिनिट आपल्याला हे असं हलवत थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर अजून जरा पातळ आहे जो गुळाचा पाक येतो तर थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता झालेलं आहे आपलं, घट्ट झाला आहे पाक. आणि थोडासा सैलसरच ठेवायचा कारण गार झाल्यानंतर एकदम घट्ट होऊन जातं ते. तर बघा इथे आता आपला हा मेथांबा तयार झालेला आहे. कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा. खूपच छान आंबट गोड आणि जरासा तिखट चवीचा हा मेथांबा तुम्हाला आवडला का नाही मला हे जरूर कळवा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला हे सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.